नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना छातीत होणारी जळजळ किंवा आंबट ढेकर येणं हा अनुभव कधी ना कधी येतोच. यालाच आपण आम्लपित्त किंवा ऍसिडिटी म्हणतो. चला, आज आपण या त्रासाच्या मुळाशी जाऊया आणि त्याची कारणं आणि त्यावरचे सोपे उपाय समजून घेऊया. जेवणानंतर किंवा कधीकधी रिकाम्या पोटी छातीत होणारी ती आग. खूप जणांना हा अनुभव येतो, नाही का? हे ॲसिडिटीचं सगळ्यात सामान्य लक्षण आहे. पण कधी विचार केलाय की असं नेमकं का होतं? म्हणजे बघा, अगदी सोपं आहे. आपलं पोट जेवण पचवण्यासाठी एक ॲसिड तयार करतं. पण जेव्हा हे ॲसिड गरजेपेक्षा जास्त तयार होतं किंवा चुकीच्या ठिकाणी म्हणजे आपल्या अन्ननलिकेत परत येतं, तेव्हा आपल्याला जळजळ आणि बाकीचे त्रास जाणवायला लागतात. चला तर मग पाहूया की हे ॲसिड वाढल्यावर नक्की काय काय होतं. ॲसिडिटी ओळखण्यासाठी तिची लक्षणं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही लक्षणं फक्त छातीतल्या जळजळीपुरती मर्यादित नाहीत. आपल्याला वाटतं की ॲसिडिटी म्हणजे फक्त छातीत जळजळ, पण तसं नाहीये. घशात आग होणं, मळमळणं, आंबट पाणी तोंडात येणं, अगदी डोकं दुखण्यापर्यंत अनेक गोष्टी याच्याशी जोडलेल्या असू शकतात. त्यामुळे यापैकी काहीही जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बरं, लक्षणं तर समजली, पण हा त्रास होतो तरी का? याचं मूळ कारण काय आहे? चला पाहूया की आपली जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या सवयी यासाठी कशा जबाबदार आहेत. आणि गंमत म्हणजे याचं उत्तर बऱ्याचदा आपल्याच रोजच्या सवयींमध्ये लपलेलं असतं. म्हणजे बघा ना, खूप जास्त तिखट तेलकट खाणं, सारखा चहा कॉफी पिणं किंवा जेवणाच्या वेळा न पाळणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ॲसिडिटीला आपण होऊन दिलेलं आमंत्रणच आहे. आणि फक्त खाणंपिणंच नाही आपली लाईफस्टाईलसुद्धा तितकीच जबाबदार आहे. म्हणजे सततचं टेन्शन, अपुरी झोप किंवा काही औषधं या सगळ्यामुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास वाढू शकतो. अच्छा, कारणं तर खूप झाली, पण आता सगळ्यात महत्त्वाचं, यावर उपाय काय? चांगली गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत आणि सुरुवात आपण आहारातल्या काही सोप्या बदलांपासून करूया. काही गोष्टी तर इतक्या सोप्या आहेत ना, पण खूप प्रभावी ठरतात. जसं की आपल्या जेवणात तुपाचा वापर, खास करून वरण भातासोबत. हा तर एक जुना आणि अगदी खात्रीशीर उपाय आहे. आणि हो, दिवसभर भरपूर पाणी पिणं आणि जेवणाच्या वेळा पाळणं हे तर सगळ्यात बेसिक आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे. बरं, काय खायला हवं हे तर पाहिलं, पण आता तितकंच महत्त्वाचं, काय टाळायला हवं, कारण काही पदार्थ हा त्रास अजून वाढवू शकतात. म्हणजे बघा, एका बाजूला आहे साधं घरगुती जेवण ज्यामुळे आराम मिळतो आणि दुसऱ्या बाजूला आहे तेलकट, मसालेदार बाहेरचे पदार्थ जे त्रास वाढवतात. हा फरक जरी लक्षात ठेवला ना, तरी ॲसिडिटी कंट्रोलमध्ये ठेवणं खूप सोपं होऊन जातं.
फक्त आहारातील बदलच नाही, तर काही विशिष्ट उपचार पद्धतीसुद्धा आहेत ज्या ॲसिडिटीवर खूप चांगला आराम देतात. चला, त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. यातला एक दृष्टिकोन आहे होमिओपॅथीचा. होमिओपॅथीमध्ये कसं असतं की फक्त वरवरच्या लक्षणांवर उपचार नाही करत, तर हा त्रास नक्की का होतोय त्याच्या मुळाशी पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही कारणांचा विचार करून मगच उपचार दिले जातात. आता धावपळीच्या आयुष्यात प्रत्येकालाच काही घरगुती उपाय करायला वेळ मिळतो असं नाही, तर अशा लोकांसाठी एक तयार आयुर्वेदिक चूर्ण हा सुद्धा एक चांगला पर्याय ठरू शकतो. आता हे चूर्ण कसं घ्यायचं त्याची एक सोपी पद्धत आहे. जेवणाच्या साधारण अर्धा तास आधी कोमट पाण्यातून घ्यायचं. असं केल्याने ते जास्त चांगलं काम करतं. आणि हो, चांगल्या रिझल्टसाठी ते नियमितपणे घेणं महत्त्वाचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कुठलाही उपाय तेव्हाच पूर्णपणे लागू पडतो जेव्हा आपण योग्य पथ्य पाळतो. म्हणजे हे चूर्ण घेत असताना खूप तिखट, आंबट, तेलकट पदार्थ टाळलेलेच बरे. आणि हो, छोले, राजमा यांसारखे पचायला जड पदार्थसुद्धा टाळावेत. त्याने उपायाचा परिणाम खूप चांगला दिसतो. तर ही सगळी माहिती ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच पडतो, नाही का? की आपल्या जीवनशैलीतला असा कोणता एक छोटासा बदल आहे जो आजपासूनच करता येईल आणि या ॲसिडिटीच्या त्रासाला दूर ठेवता येईल? नक्की विचार करा.